प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमल नाशका, अनादि सिद्धी जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीत अनंता, जय जयाजी गरुडवाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा, मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीटी विराजती, तोची स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय, विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिक सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्या समान, शुभ्रवर्ण विराजती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेजहरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष, वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी, नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, ती चराचर जन्मदाती, मूळ जननी तेची पै, जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलाची आकृती, रक्त पंकजा समान, भक्ता द्यावया भयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे, कासे कसिला पीतांबर, विद्युल्लते समतेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंगा दिसताती, जेथे भक्त जन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्री ध्याती, नारदादी ऋषिवर्य, ज्याते कमला करे चुरित, संध्या राग समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिणले, चौदा विद्या चौसष्ट कला, ज्याते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला, अल्पमती केवी वर्णू, नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, रमू न शकले महिमांबर, तेथे पामर मी काय, जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमोतया, त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत परशधर, अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातारा, भक्तपालक दयाळू, मंगलकारी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भयका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा, सकल कार्यारंभी जाणा, करीती ज्याच्या नामस्मरणा, ज्याच्या वरप्रसादे नाना, ग्रंथरचना करीती कवी, तया मंगळासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे हो हे, जिच्या वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येता हाता, ती ब्रह्मसुता नमियेली, मूढमती मी अज्ञान, काव्याधिकाचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी, जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य, ज्याची कृपे करून तच्छिष्या लाभ दिव्यज्ञान, तेणेच जगी मानवपण येत असे की निश्चये, तेवी असती माता पितर, तैसेसी श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्याची नमस्कार, वारंवार साष्टांग, मी मती मंदाज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ, सद्गुरु राजा आपणची. नवमास उदरी पाळले, प्रसव वेदना ते सोशिले, कौतुके करुनी वाढविले, रक्षियले आजवरी. जननी जनका समान, अन्य देवता आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळ शोभती, कर्णी कुंडले तेजामित विद्युल्लते समान. कामधेनू आसोनी जवळी, हाती धरिले असे झोळी, जो पाहता एक स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊन श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मानो मनोवेग जात जो, त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपण्य आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, फावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यवर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोवती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानती वेदवचने, दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भारतखंड झाले. नाना विद्या आणि कला आस्था लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छ बळाविला, तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे, नाना विधी वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्य धर्माविरुद्ध मग घेतसे अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीच कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपली विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार. मी न तेथे झालो किंवा अफाट गगनासमान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलूनी घालीन काखेसी, किंवा खांदेत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणूनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरद हस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषली निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी, संतोष झाले माझ्या मनी. यशस्वी होऊनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमो साधुवृंद, ज्यासी नाही भेदाभेद, जे सात्वमुखी आनंदमय, सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले त्यांनी. वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास. ज्यांची नाट्यरचना विशेष प्रियजनी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलावती मान तयांचे चरण नमिले. ईश्वरचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त. ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी. आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का होते श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान. श्रवणी सदर बसले महापंडित आणि चतुर. ऐसा श्रोतू समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर. आपले कवित्व केवी आणू परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊक पूर्ण. काही असता सद्गुण आदर करीती तयाची. संस्कृताचे नसे गंध मराठीही न ये शुद्ध. नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावे जे श्रवणी. असे माझे असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जे अवगुण ग्राह्य तितकेची घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीत असे. स्वामीच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात. त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतून पाही अमोल मुक्तफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकोनी बुद्धांजळी करी प्रार्थना सप्रेम. अहो या पुष्पाचा सुवास तृप्त करिला आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्णा भागे. आता असतो हे बोल. पुढे कथा बहुता अनमोल वदविता स्वामी दयाळ. निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्रकर. दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पद कल्लार विष्णू कवी होऊनी भ्रमर. ज्ञान मधुस्तव साचार रुजी तेथे घालीत असे. स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. आदरे भक्त परिसुत प्रथमोध्याय गोड हा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपादवल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामीचरित्र सारामृते मंगलचरणं नाम प्रथमोध्याय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजी होय त्याची मनोरथ पूर्ती. तैसेचे निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. नृसिंह सरस्वती प्रकट झाले अगणित पापी तारले. कर्दळीवनी गुप्त झाले गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रकट होणे. धुंडिले बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा. करी तिज विशेष शंका मना माझी येत असे. गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रगटले. त्याचे शक प्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध कुंडला येथे पत्रिका वाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे जाहले. अक्कलकोट माझारी राचप्पा मोदी यांचे घरी बैसले स्वामींची स्वारी.
मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघासी बैसोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयंताची वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी. आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखली अपूर्व. बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतल्या कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थ हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिले परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस गेला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथोनी स्वेच्छेने केवळ. मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. ते पासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासून ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयंता. द्वादश वर्ष मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी राजयती. परित्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आणूनी देती तेची महाराज भक्षती. क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तया प्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञानी नेणती परब्रह्म रूप हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जे शंकर. तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतर्मुखुण स्वामीसी मानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवणी कर दर्शन देती तयासी. अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता. swami samarth वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे अखंड. भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत. द्वितीयोध्याय गोडहा. ती श्री स्वामी चरित्र सारामृते तृतीयोध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत अपाटोळे झाले भक्त. तेथेची साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदधी सम. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. धर्म मार्गावरील टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का तोवरी स्वामीसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेली या परतोनी स्वामी चालिले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परिणच मानिले त्या. तेथोनी या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराजे स्वेच्छेने. तेथे एक अविध होता तो करी तयाची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चित आले चोळप्पाचे गृहापती. स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेल. यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे दरिद्र्याच्या घरी जाय. पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राज्य भेटी. परमभाग्य तयाचे धन्य धन्य तयाचे सदन. जे स्वामींचे वास्तव्य स्थान. सुरवराचे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती तडी तापडी मार्गिष्टमती. निराहार कितीक राहती मौन धरती किती एक. एका चरणी उभे राहुनी सदा विलोकित गगन. एक गिरिगवरी बसोनी तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती. एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन. एक करीती होम हवन. एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशिती. एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती. एक बंदिती देवालये. परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून केली आसी नाना साधन. भावाविन सर्व व्यर्थ. योग योगाधिक काही चोळप्पाने केले नाही. परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असतीचे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परी तयाचे भाग्य निश्चित स्वामी चरणी उदेल. तैपासून जगात तया नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली आपली व्हावी प्रख्याती. ऐसे नाही जयाचे चित्ती. म्हणून या स्वामी राजयती बहुधन जाई फिरावया. लोका माझी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाचे घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसे एकोनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत बाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवला भेटू तया यतिवर्य. परी ते केवळ अंतर्ज्ञानी. ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली. तची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली. मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरुनी राव घाली लोटांगण. प्रेमाश्रुनी भरले नयन. कंठ झाला सद्गतीत. दृढ घातली मिठी चरणी. चरण धुतले नेत्राश्रुनी. मग तया हस्तकी धरुनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दूर. चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली. समस्ती पाऊले वंदिली. षोडोपचारे पूजिली. स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट दर्शन प्रवेश तृतीयोध्याय गोडहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.